निवळी खुर्द येथे शाळा व्यवस्थापन समितीवर महिला राज. जिंतूर तालुक्यातील निवळी खुर्द येथे आज दिनांक 27 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यासाठी महिला पालक सभेचे आयोजन शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक श्री डी. जी. चौधरी यांच्या आवाहनानुसार केले होते. सदरील महिला पालक बैठकीत प्रथम मुख्याध्यापकांनी निवड करण्यासाठी शासन निर्णय, नियम व अटी सर्वांसमोर विस्तृत विशद केल्या. या निवडीचे वैशिष्ट्य म्हणजे शालेय व्यवस्थापनावर समिती 100% महिला बिनविरोध निवडून दिल्या. अशा रीतीने निवळी खुर्द ही शाळा जिंतूर तालुक्यामध्ये शालेय व्यवस्थापन समितीवर 100% महिला सदस्य असणारी पहिली शाळा ठरली आहे. सदस्यातून अध्यक्षपदी सौ आशा किसन कोपरे यांची वर्णी लागली, तर उपाध्यक्षपदी सौ सीमा दत्तराव ठोंबरे यांची निवड झाली. तर सदस्यपदी ललिता योगेश ठोंबरे, रोहिणी नितीन ठोंबरे, आशामती देवराव गायकवाड, यमुना अंगद ठोंबरे, राधा हनुमान कांदे यांची निवड झाली व लागलीच सत्कार करण्यात आला. सदरील समिती स्थापन करण्यासाठी गावकरी, सर्व महिला मंडळ, बचत गट तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी बहुमोल सहकार्य केले. चहापानाने बैठक संपन्न होऊन शेवटी आभार शाळेतील शिक्षक श्री संतोष बारबिंडे यांनी मानले. बैठकीतली काही क्षणचित्रे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, जिंतूर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.